नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल, सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती नांदेड या ठिकाणी आवक आलेले 1300 क्विंटल. कमीत कमी दर आहे 13,000 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे 15,200 रुपये क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 14,800 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली 3000 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 15,500 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 14,300 रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी आवक आलेले 1022 क्विंटल. कमीत कमी दर आहे 12,400 रुपये क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 16,100 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 14,250 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा, तसेच पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक आलेले 235 क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे 15,000 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 13,000 रुपये क्विंटल. जात आहे लोकल हळद हळकुंड.